पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात एकीकडे उपनगरात शेकडो कोटी रुपये खर्च करून नगरोत्थान योजनेतून अनेक रस्त्याची कामे सुरू आहेत. मात्र याचवेळी इसबावी भागातील गट क्रमांक एकशे नऊ ते एकशे अकरा दरम्यान मोहसिन विद्यालयाकडे जाणारा रस्ता या भागातील मुख्य रस्ता असून शहर विकास आराखड्यात तो चाळीस फूट रुंदीचा आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र सद्यस्थितीत अतिक्रमणामुळे हा रस्ता केवळ दहा ते पंधरा फूट रुंदीचा राहिला आहे. मुख्य रस्ता असल्यामुळे मोठी वाहनांची वर्दळ आहे. ज्येष्ठ नागरिक, शाळेतील लहान मुले यांना विविध अडचणींना सामोरं जावं लागतंय. पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त त्रास होतोय. अतिक्रमण काढण्यासंदर्भात वेळोवेळी निवेदन देऊनही प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही. पावसाळ्यात रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहत असल्यानं सर्वत्र चिखल झाल्याचं वाहन चालक तसेच पायी ये जा करणारे नागरिक यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तर विशेष बाब म्हणजे आषाढीच्या वारीच्या वेळेस या ठिकाणी वारकऱ्यांची गाडी लाईट पोलवर आदळली आहे. त्यामुळे येथील अतिक्रमण हटवून त्वरित रस्त्याचे खडीकरण, डांबरीकरण केलं जावं अशी मागणी येथील नागरिकांनी निवेदन देत पालिका प्रशासनाकडे केली आहे. मात्र त्याची दखल घेतली जात नाही अशीच खंत व्यक्त करीत आम्ही काय पाकिस्तानातून आलो का काय असा संतप्त सवाल देखील उपस्थित केला जातोय.
सध्या आपण इसबावीमधील मुख्य रोडवर उभा आहे आणि हा रोड पंढरपूर शहर विकास आराखड्यामध्ये चाळीस फुटाचा आहे. पण सध्याच्याला अतिक्रमणमुळं गेली तीस वर्षापासून इथं कुठल्याही प्रकारची नागरिकांना सुविधा देण्यात आली नाही शासनातर्फे. नगरसेवकांचं दुर्लक्ष आहे. माजी नगरसेवकांचे सुद्धा सध्या या भागाकडे दुर्लक्ष आहे. सध्या दोन तीन महिन्यामध्ये पंढरपूर नगरपालिका निवडणुका येणार आहेत, पण आम्ही प्रशासनाला वारंवार निवेदन दिलेलं आहे, तरीसुद्धा अधिकारी येतात, नुसती मोजणी करून जातात, पण प्रत्यक्षात अतिक्रमण काढण्याची कारवाई काही होत नाही आणि यामुळं नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना वगैरे त्रास होत आहे भरपूर. शाळेतील लहान मुलं असू द्या, महिला वर्ग असू द्या, या ठिकाणी फिरणं म्हणजे अतिशय अवघड झालेलं आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे वारीच्या वेळेस इथं संत निवृत्ती महाराजाची पालखी या मार्गावरनं जाते, त्यावेळा प्रचंड गर्दी होते आणि ह्या गर्दीमुळं वारकऱ्यांना भयानक त्रास होतो. रस्त्याच्या मधोमध जे लाईटचे खांब दिसतात ना, ते ते अजिबात काढलेले नाही. तर दोन हजार बावीस साली या ठिकाणी वारकऱ्यांची बस त्या पोलला आदळलेली आहे आणि हे सुद्धा आम्ही प्रशासनाच्या ध्यानात आणून दिलं, तरीसुद्धा कुठलीही कारवाई होत नाही. मग प्रशासन नक्की काय वाट बघतं की बाबा मोठा अपघात झाल्यानंतर सुधारणा करायची का काय करायची, असा आम्हाला प्रश्न पडायला लागला आहे. या भागातील सर्व नागरिक वेळेवर टॅक्स भरतात. आता टॅक्स वाढवून आलेला आहे, तरीसुद्धा टॅक्स भरून वेळेवर सुद्धा नागरिकांना सुविधा मिळत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची दुःखदायक बा बाब आहे. आता असं वाटायला लागलं की ह्या भागातले नागरिक प्रशासनाला वाटत असेल की पाकिस्तानातनं रहिवासी आलेले आहेत काय असं वाटत असेल, त्यामुळे दुर्लक्ष करत आहेत असं वाटतं आहे आम्हाला. आता आम्ही आमची सहनशीलता सर्व नागरिकांची संपलेली आहे. यानंतर आम्ही यात्रा काळामध्ये या ठिकाणी आम्ही रोड बंद करणार आहे, कायदा हातात घेणार आहे. याची जबाबदारी पूर्ण नोंद प्रशासनाने घ्यावी. धन्यवाद.
मोसम विद्यालयाजवळ रोड तीस वर्ष झाले गेले, रस्ता नाही. इथं अतिक्रमण काढलेले पाहिजे आहे. लोकांची अपघात होत आहे. इथं वाहना दमादमान जातात पाण्यातनं. हे प्रश्न मिटला पाहिजे इथला. नगरपालिकेने थोडं लक्ष दिलं पाहिजे. माणसाची अपघात किती होती.